भाजपचे माजी खासदार सुजय विखे पाटील यांनी अलीकडेच आपल्या राजकीय पुनर्वसनाची मागणी केली आहे. लोकसभा निवडणुकीत पराभव झाल्यानंतर ते सध्या विविध सार्वजनिक कार्यक्रमांमध्ये सहभागी होत आहेत आणि आपण आता माजी खासदार असल्याचा उल्लेख वारंवार करत आहेत. या पार्श्वभूमीवर राहुरीचे भाजपचे आमदार शिवाजी कर्डिले यांनी एक मिश्किल आणि सूचक वक्तव्य केलं आहे. त्यांनी म्हटलं की सुजय विखे पाटील यांचं पुनर्वसन राज्यात नव्हे तर केंद्रात केलं जाईल, जिथे त्यांना राज्यसभेवर खासदार म्हणून पाठवलं जाऊ शकतं. या वक्तव्यानं सुजय यांच्या भविष्यातील राजकीय दिशेबाबत चर्चांना उधाण आले आहे. चला, या घटनेचा सविस्तर आढावा घेऊयात. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagarlive24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. सुजय विखे पाटील यांनी आपल्या पुनर्वसनाची मागणी सर्वप्रथम नगर शहरात आयोजित एका सत्कार समारंभात केली होती. हा कार्यक्रम भाजप आमदार शिवाजी कर्डिले यांनी जिल्ह्यातील महायुतीच्या नवनिर्वाचित आमदारांसाठी आयोजित केला होता. या समारंभाला राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, विधान परिषदेचे सभापती राम शिंदे यांच्यासह महायुतीचे 10 पैकी 8 आमदार उपस्थित होते. या कार्यक्रमात सुजय विखे पाटील यांचाही सत्कार करण्यात आला. आपल्या भाषणात त्यांनी मंचावर उपस्थित सर्व आमदारांना आजी संबोधत स्वतःला माजी म्हणून हलक्या शब्दात टोला लगावला. त्यांनी म्हटलं, या मंचावर सर्वच आजी आहेत, मी एकटाच माजी आहे. माझ्याकडेही लक्ष द्या आणि माझं पुनर्वसन करा. त्यांच्या या विनंतीला उपस्थित आमदारांनी सकारात्मक प्रतिसाद देत जिल्ह्यातील महायुतीच्या यशात सुजय विखे यांचा मोठा वाटा असल्याचं सांगत पुनर्वसनाचं आश्वासन दिलं. या मागणीवर शिवाजी कर्डिले यांनी अकोळनेर येथील एका धर्मबीज सोहळ्यात बोलताना मजेशीरपणे सूचक प्रतिक्रिया दिली. ते म्हणाले, लवकरच आम्ही सुजय विखे पाटील यांना आजी करण्याचं काम करणार आहोत. त्यांचं पुनर्वसन राज्यसभेत खासदार म्हणून करणार आहोत. पण आमची इच्छा आहे की ते राज्यात येऊ नयेत, कारण ते राज्यात आले तर आमचं मंत्रिपद धोक्यात येईल. कर्डिले यांच्या या वक्तव्यातून त्यांनी सुजय यांच्या पुनर्वसनाची शक्यता केंद्र सरकारच्या स्तरावर असल्याचं संकेत दिला आहे. त्यांच्या मते राज्यात सुजय यांच्यासाठी जागा निर्माण केल्यास विद्यमान आमदार आणि मंत्र्यांच्या स्थानाला धक्का बसू शकतो. त्यामुळे केंद्रात राज्यसभेची जागा ही त्यांच्यासाठी योग्य पर्याय ठरू शकते. सुजय विखे पाटील यांचा राजकीय प्रवास आणि त्यांच्या कुटुंबाचा प्रभाव लक्षात घेता त्यांचं पुनर्वसन हा भाजपसाठी महत्त्वाचा मुद्दा आहे. सुजय हे राधाकृष्ण विखे पाटील यांचे पुत्र असून विखे कुटुंबाचा अहिल्यानगरच्या राजकारणात दबदबा आहे. 2019मध्ये सुजय विखे यांनी भाजपच्या तिकिटावर Ahmednagar लोकसभा मतदारसंघातून विजय मिळवला होता. पण 2024च्या निवडणुकीत त्यांना पराभवाचा सामना करावा लागला. या पराभवानंतर त्यांनी आपली राजकीय सक्रियता कायम ठेवली आहे आणि पक्षातून पुनर्वसनाची अपेक्षा व्यक्त केली आहे. दुसरीकडे राधाकृष्ण विखे पाटील यांनी शिर्डी मतदारसंघातून 2024च्या विधानसभा निवडणुकीत 70,000हून अधिक मतांनी विजय मिळवत आपलं वर्चस्व सिद्ध केलं आहे. अशा परिस्थितीत सुजय यांच्यासाठी राज्यसभेची जागा मिळणं हे त्यांच्या कुटुंबाच्या प्रभावाला आणि पक्षातील योगदानाला साजेसे पाऊल ठरू शकते. कर्डिले यांचं वक्तव्य मिश्किल असलं तरी त्यातून भाजपच्या अंतर्गत राजकारणाचा एक पैलू समोर येतो. राज्यात महायुतीचं सरकार असूनही मंत्रिपदाची संख्या मर्यादित आहे. सुजय यांच्यासारख्या प्रभावशाली नेत्याला राज्यात संधी दिल्यास विद्यमान मंत्र्यांना किंवा आमदारांना बाजूला करावं लागू शकतं, जे पक्षांतर्गत तणाव निर्माण करू शकतो. या उलट केंद्रात राज्यसभेची जागा देऊन त्यांचं पुनर्वसन केल्यास राज्यातील समीकरणं अबाधित राहतील आणि सुजय यांना राष्ट्रीय स्तरावर संधी मिळेल. भाजपकडे राज्यसभेत सध्या चांगली ताकद आहे आणि महाराष्ट्रातून त्यांना आणखी खासदार पाठवण्यासाठी संधी असते. त्यामुळे कर्डिले यांचं हे वक्तव्य केवळ विनोद नसून एक रणनीती दर्शवत असल्याची शक्यता आहे. सुजय विखे पाटील यांचं पुनर्वसन राज्यात की केंद्रात होणार हे पाहणं आता औत्सुक्याचं ठरेल. त्यांच्या मागणीला आमदारांनी सकारात्मक प्रतिसाद दिला असला तरी कर्डिले यांच्या सूचक वक्तव्यानं केंद्राचा पर्याय चर्चेत आला आहे. जर त्यांना राज्यसभेत जागा मिळाली तर ते केंद्रात महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व करतील आणि विखे कुटुंबाचा प्रभाव राष्ट्रीय स्तरावरही दिसून येईल. दुसरीकडे जर राज्यात त्यांचं पुनर्वसन झालं तर ते विधान परिषद किंवा अन्य मार्गाने होऊ शकतं. पण सध्याच्या घडीला कर्डिले यांचं वक्तव्य आणि पक्षाची रणनीती यावरून असं दिसतं की सुजय यांची वर्णी केंद्रातच लागण्याची शक्यता जास्त आहे. येत्या काळात पक्षाचा निर्णय काय असेल हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मित्रांनो, तुम्हाला हा विषय कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.